खऱ्या अर्थानं ज्याची लायकी नसते देवतुल्य नाईक घराण्यावर जर अशी खालच्या पातळीची टीका करत असेल, ज्या दलाल भडव्यांनी ही टीका केली त्या दलाल भडव्याचा आज आपण इथं जाहीर निषेध करत आहोत. यांची लायकी एवढी होती की मनोहर भाऊ नाईक साहेबांना सासरे सासरे म्हणून बोटाला धरून आलेला हा चुतिया राजकारणामधला ज्या पितृतुल्य माणसावर एवढी घाणेरड्या पद्धतीची टीका करतो, स्वतःचं राजकीय अस्तित्व मजबूत करण्यासाठी ही केलेली टीका कदापिही महाराष्ट्रातला तमाम समाज सहन करून घेणार नाही. अशा दलालांना भेटल तिथं जोड्यानं मारलं पाहिजे या मताचा मी आहे. आणि किती महान क्रांतिकारकावर अशा टीका झाल्यात, पण त्यांचं व्यक्तिमत्व कधीही मित्रांनो छोटं होत नाही. पण कुणी खुजा करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर याला खुजा केल्याशिवाय ही जनता, महाराष्ट्रातली नाईक साहेबांवर प्रेम करणारी जनता कदापि थांबणार नाही. मी संदीप बजोरियाचा राष्ट्रवादी जिल्हा प्रवक्ता या नात्यानं मी तीव्र निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये यवतमाळ जिल्ह्यात जिथं दिसल तिथं राष्ट्रवादी परिवार व तमाम महाराष्ट्रातली जनता संदीप बजोरियाला जाब विचारून ठोकल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संत सेवालाल.
सवय पडली आहे. हा दीड दमडीचा व्यक्ती जर दोन दोन मुख्यमंत्री भूषवणाऱ्या व्यक्तीवर आरोप लावत असेल तर ती कितीतरी खालच्या पातळीची गोष्ट आहे. असे असे कुठलेही भांगरे भुंगरे येतील आणि आपल्या अस्मितेला, आपल्या स्वाभिमानाला धक्का लावतील, तर ही गोष्ट आहे खऱ्या अर्थानं प्रतिकार करण्याची. कारण नाईक कुटुंब हे नेहमी शांततेनं आणि सलोख्यानं, सोबतच सोजवळ पद्धतीनं राजकारण न करता राजकारण टिकवणारं कुटुंब आहे. हे आपण तुम्हा आम्हा सर्वांनी उभ्या महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे. त्यांनी कधीच जाती जाती पातीचं, धर्म, गोत्राचं राजकारण केलेलं नाही. त्यांनी सगळ्यांना सांभाळून घेत एकोप्याचं राजकारण या ठिकाणी केलं. आपल्या व्यक्तीवर, आपल्या पालकावर मागच्याच काही काळामध्ये आपले नेते, युवा नेते, मार्गदर्शक ययाती भाऊ नाईक साहेब त्यांच्या विरोधात झालेली टीका टिप्पणी असेल, माननीय दयावान लोकनेते मनोहर भाऊजी नाईक साहेबांवर झालेल्या हा टीकेचा भडीमार असेल किंवा लोकप्रिय युवा आमदार इंद्रनील भाऊ नाईक साहेब यांच्यावर झालेली कुठल्याही पद्धतीची टीका यापुढे आम्ही कदापि खपवून घेतली जाणार नाही. आज रोजी फक्त पुसदमध्ये हा निषेध नोंदवला जात आहे. येत्या काळात उभा महाराष्ट्र या गोष्टीचा निषेध नोंदवेल. कारण वसंतरावजी नाईक साहेब एका जातीपुरते, एका धर्मापुरते किंवा एका गोत्रापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी उभ्या महाराष्ट्राला आपल्या मुलासारखं सांभाळलं. उभ्या महाराष्ट्रातला दुष्काळ आपण एकोणीसशे बहात्तर मध्ये जिरवताना पाहिलेला आहे. देवतुल्य मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेबांनंतर जलक्रांतीचे जनक सुधाकररावजी नाईक साहेब असेल, त्याच्यानंतर दयावान लोकनेते मनोहरभाऊ नाईक साहेब असतील, त्यांनी कुठलीही जात पात, धर्म, गोत्र न पाहता आपल्या लोक लोकनेत्याचा वारसा चालवण्यासाठी आपल्या जनता दरबाराच्या माध्यमातून तमाम गोरगरिबांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या पालकावर, आपल्या पितृतुल्य व्यक्तीवर जर कोणी खालच्या पातळीवर टीका करत असेल तर हा आज रोजी फक्त पुतळा.
जाळो आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने करण्यात आलेलं आहे. उभ्या महाराष्ट्रात नाईक घराण्यावर प्रेम करणारी जनता लाखोच्या संख्येने आहे, ती रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. राजकीय टीका सहन करू, वैयक्तिक सहन करणार नाही. आम्ही तुमची राजकीय टीका सहन करू, पण आमच्या अस्मितेवर झालेली वैयक्तिक टीका आम्ही कदापि स्वीकारणार नाही. या निमित्तानं त्या बाजोरिया का कोण मुजोरियाला आवाहन करतो की तू दिलेले शब्द वापस घे, नाहीतर उभा महाराष्ट्र हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण ती काही एका समाजाची, एका जातीची किंवा एका गोत्राची मक्तेदारी नाही, तर या महाराष्ट्राचं लोकनेत्याचं घराणं आहे. पुन्हा एकदा सांगतोय, पाऊस पडला गारांचा, संदीप बाजोरिया बाराचा. पाऊस पडला गारांचा, आवाज निघाला पाहिजे.